हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला मग आता माझी गुड मॉर्निंग झालेली आहे. मयंकची गुड मॉर्निंग अजून झाली नाही, बिचारा झोपलेला आहे. एकतर जोपर्यंत मी झोपत नाही तोपर्यंत तो झोपत नाही आणि मला लवकर झोप लागत नाही. तो उशिरा झोपला की मग उशिरा उठतो. आता तो झोपलेला आहे, तोपर्यंत म्हटलं चला आपला आवरावा सकाळचं, तेच धावपळ रोजची. तर इकडे आंघोळीला पाणी ठेवलं आहे, इकडे दूध ठेवलेलं आहे आणि हेच आपलं डेली रुटीन. तर कसं आहे, मी जॉब बघते बरं का, काही विषय नाही, पण काही काही लोकांचं असं म्हणणं असतं की काम करायची मनात इच्छा असली तर काम कुठेही भेटतो, कसंही होतं, कसंही करू शकतो. ठीक आहे, मान्य आहे, मान्य करते ही गोष्ट मी, यात काही खोटेपणा नाही, बरोबर आहे. ज्याची काम करायची मानसिकता असते ना त्याला कुठेही काम भेटतो आणि तो काम करू शकतो. पण माझ्या बाबतीत तसं नाही आहे बरं का. माझ्या बाबतीत गाव भरायचे दुश्मन इथं शहरात येऊन बसलेले आहेत. आता कोणाचे नावं घेत नाही आणि कोणाला उद्देशून बी बोलत नाही आहे, म्हणू नका तसं. जे लोक घरापर्यंत चालून येऊ शकतात ते लोक बाहेर गेल्यावर आपल्यासोबत काय काय करू शकतात. आणि तसले क्रूर लोक आहेत ते, ते काही चांगले समजदार हुशार लोक नाही आहेत. फक्त हुशार समजदार असण्याचा सुरुवातीला दिखावा केला, नंतर ते फक्त त्रास द्यायला सुटले. तर असे लोक आहे, अशा लोकांपासून मला सावध राहावं लागतं. आता कोणाला जर म्हणायचं असेल की बाबा सोशल मीडियाच्या भरोशावर वगैरे वगैरे, तर ठीक आहे, आम्ही सोशल मीडियाच्या भरोशावर खातो, आम्ही सोशल मीडियाच्या भरोशावर जगतो, तर जगू द्या, नो प्रॉब्लेम. कारण भरपूर लोक आहेत, प्रत्येकाची आपली आपली मजबुरी असते. आता मला बाहेर जाऊन जॉब करायला काही नाही, पण खरं सांगू का, मनामध्ये एक अशी भीती भरलेली आहे ना, कारण आपल्यासोबत वाईट तेवढं घडलेलं आहे, त्यामुळे अशी भीती भरलेली आहे की बाहेरची दुनिया नकोच वाटते. त्यामुळं आपण घरात बसून जर चार पैसे कमवतोय, ते पण इमानदारीने कमवतोय ना, कोणाच्या चोऱ्या माऱ्या लबाड्या, कोणाचे पाकिट तर नाही मारत ना, समजने वाले को इशारा काफी. तर तसले कामं तर नाही करत ना, आम्ही आमच्या कष्टाचं खातो. आणि हे व्हिडिओ बनवणं वगैरे भरपूर लोकं बनवतात, वाटतं तेवढं सोपं नाही आहे, त्याच्यासाठी पण कला लागते, बोलण्याची कला लागते, एडिटिंगची कला लागते, सगळ्याच गोष्टी लागतात, तेव्हा कुठं होत असतं. असं नॉर्मल ज्याला काहीच माहीत नाही या व्हिडिओ म्हणला त्याला बनवायला लावा बरं, बघू बरं बनवता येतं का, कॅमेरा तोंडापुढं आला का त त त त बाबा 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 असं होतंय, होतं, खरं होतं. तर चला महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया. एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती, एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती. बाबा माझा जो फोनपे आहे, फोनपे, आता माझं यूट्यूब चॅनलचं पेमेंट झालेलं आहे, कमी झालं यावेळेस, ठीक आहे, कारण मी कमी काम केलं होतं त्यामुळे मी कमीच झालेलं आहे पेमेंट. तर माझा पेमेंट झाला. मग आता जो आपल्या जवळचा असतो त्यालाच माहिती असतो आपला पेमेंट कधी होतो, काय आपल्या अकाउंटवर पैसे कधी राहतात वगैरे वगैरे. तर बाई माझं फोन पे हॅक करण्याचा प्रयत्न केला बोचऱ्यानी. बोचऱ्याच करू शकतो, बोचऱ्याशिवाय दुसरे हे कोणते हे कामं कोणीच करू शकत नाही. बोचऱ्याने फोन पे हॅक करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यात OTP आला मला. म्हणलं OTP कशाचा आला बरं? पण OTP जेव्हा दुसऱ्या मोबाईलमध्ये आपल्याला लॉग इन करायचा असतो ते फोनपे वगैरे, तो नंबर टाकला तर त्या नंबरला OTP जातो. मग त्याला वाटलं देऊ अंदाजे काही बी मारून, पण बोचऱ्या नाही, कष्टाची कमाई कुठंही जाणार नाही. हरामाची असती तर गेली असती, कष्टाची जाणार नाही. त्यामुळं तू अंधारात तीर मारू नको, कळलं का? तर बोचऱ्या एवढा नीच कामं करायला लागला. बोचऱ्याने अगोदर माझे इंस्टाग्राम अकाउंट, फेसबुक अकाउंट, जेवढे पण माझे सोशल मीडियाचे अकाउंट आहेत ना, अक्षरशः यूट्यूबसुद्धा सगळं हॅक करण्याचे प्रयत्न केले. काय काय काळ्या करायचा माझ्या मोबाईलमध्ये मलाच माहीत नाही, नंतर कळलं. तर असा विषय. बोचऱ्या लायकीत राहा जरा, जेवढे तू कमवलं आहेस ना चुकीच्या मार्गाने, ते ते चुकीच्याच मार्गाने जाणार आहे. आम्ही चांगल्या मार्गाने कमवलो त्यामुळे आमचं कुठेही जात नसतं. त्यामुळे तू अंधारात तीर मारू नको, लागलं तर लागलं, भेटलं तर भेटलं, असले चोरटे भुरटे कामं करू नको, कळलं का? तर चला मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. इकडे बघा मयंक झोपले, पडला मोबाईल. बघा 9 वाजले, मी लवकर उठली, माझं चहा पाणी वगैरे झालं आहे. मयंक इकडे झोपला आहे, तोपर्यंत माझं म्हणलं आवरून घ्या. तो उठला की सारखं मम्मी मम्मी किर चालू राहते. माझं चहा पाणी झालं आहे, त्यानंतर इकडे आंघोळीला पाणी ठेवलं आहे. सकाळी सकाळी असला खेळ, लाईट पण गेली आहे. आता लाईट कधी येईल माहीत नाही. लाईट यायच्या अगोदर म्हणजे याच्या शाळेत जायच्या अगोदर लाईट आली तर ठीक आहे, नाहीतर मग लई धावपळ होऊन जाईल परत माझी. कारण एकतर एवढा उन्हाळा गेला पण मी ते पाणी भरायचं टिपरं आणूनच ठेवलं नाही, त्यामुळे आणि पाणी भरायला काहीच नाही माझ्याकडे. मग पाणी गेला आणि लाईट गेली असली की मग झाले वांदे असं होते. तर आता लाईट गेली आहे तोपर्यंत मी पटकन आवरून घेते. एकदा माझी आंघोळ देवपूजा झाली, याचा टिफिन झाला की मग निवांत तुम्हाला बोलते. एक महत्त्वाच्या टॉपिकवर बोलायचं आहे, तर तुम्ही कंटिन्यू करा. जो थंबनेल तुम्ही बघितला आहे त्याच विषयावर आपण बोलणार आहे. सो तुम्ही कंटिन्यू करा. आता मी बाकीचं पटकन राहिलेलं उरकून घेते आणि मग बोलते तुम्हाला थोड्या वेळाने. ओके, तर चला मग. तर फ्रेंड्स, आंघोळ वगैरे झाली, देवपूजा करून टाकली लगेच आणि म्हणलं चला आता स्वयंपाकाला लागावा. हे इकडं या मशनीमध्ये कापूर टाकलं बघा, भारी स्मेल येतं घरभर, मग जरा फ्रेश वाटतं. इकडे दूध तापून ठेवलं आहे. रात्री खिचडीच केलती कारण पीठ नाही, आता गहू आणायचे, पीठ दळून आणायचं आहे. मयंकच्या डब्यापुरतं ठेवलं होतं, मग रात्री होतं तेवढा. तर आता मी हे करणार आहे याची भाजी शोले. तर याची रेसिपी मी तुम्हाला नेक्स्ट कधीतरी दाखवेल, कारण आता मी जरा घाईमध्ये पटकन याचं टिफिन करून देते. रेसिपी सांगेल तसं भाजी बनवल्यावर पण दाखवेल, तर तुम्ही कंटिन्यू करा.
तर फ्रेंड्स, इकडं चपात्या झाल्या, आता मयंकच्या डब्याची तयारी झालेली आहे. हे बघा, ही केली शोल्याची भाजी. तर ही कशा पद्धतीने केली तुम्हाला सांगते. अद्रक, लसण, मिरची, कोथिंबीर, कांदा मिक्सरमधून काढून घेतलं कच्चाच. त्यानंतर टमाटरची पेस्ट वेगळी काढून घेतली आणि सर्वात अगोदर तेल, जिरा, मोहरी टाकून ती पेस्ट टाकली. त्यानंतर त्याच्यामध्ये आपले सगळे मसाले, लाल तिखट, हळद, मीठ, सगळं काही. आणि हे जे शोले दिसतंय तुम्हाला, ते हे शोले मी उकडून घेतले या कुकरमध्ये. जसं आपण नॉनव्हेज शिजवतो तसं शिजवून घ्यायचे, रात्रभर भिजत घालायचे. त्यानंतर हे सकाळी शिजवून काढायचे, नंतर हे अशा पद्धतीने भाजी करायची. आता याच्यामध्ये पाणी ॲड करायचं राहिलं तर जे पाणी मी शोले उकळायला वापरला होता, म्हणजे कसं टेस्ट त्याची व्यवस्थित येईल. तर हे अशा पद्धतीने ऑलरेडी ते उकडले, शिजले, त्याच्यामुळे जास्त पाणी टाकायची गरज नाही. तर अशा पद्धतीने रेडी आहे आपली ही छोल्याची भाजी. आता याच्यासोबत भटुरे पाहिजे होते, पण काय जाऊ द्या, चपाती आहे ना, चपाती आणि छोल्याची भाजी. तर याच्यामध्ये राहिलं आहे मीठ ॲड करायचा स्वादानुसार. तर अशा पद्धतीने आहे आपली छोल्याची भाजी रेडी. कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा. नेक्स्ट टाईम मी बनवून दाखवील. पण आता जरा घाईत आहे, मयंकला शाळेत सोडायचं आहे, किराणा आणायचं आहे थोडाफार, बरेच घाई गडबडीत काम आहेत माझे. तर चला, आपला यूट्यूबचा पेमेंट आला आहे, आला आणावा थोडाफार किराणा, नाही का. तर चला मग. तर फ्रेंड्स चला, फायनली आवरलं आहे माझं. आता मयंकला तसंच शाळेत सोडते आणि मग जायचं आहे किराणा भरायला. तिकडून आल्यावर मेन महत्त्वाचा मुद्दा मी घेणार आहे. तर बोलायला पाहिजे. आता पुढचे व्यक्ती एवढे बोलतात म्हणल्यावर आपण काय केलं, आपण बी बोलायचं. तर मी बोलणार आहे, पण अगोदर मला किराणा भरून आणायचं, कारण एवढा पाऊस उठलेला आहे ना की मी येऊस तर होऊ शकतं पाऊस लई जोरात येईल, तरी पण मग परत संध्याकाळी जास्त जोरात अजून पाऊस राहतो. त्याच्यामुळे बाहेरचे काम पहिले करून घ्यावं, घरातले होतच राहतं नाही का. तर चला तुम्ही कंटिन्यू करा. आता मयंकला सोडून येते, म्हणजे सोडून घरी नाही येणार, किराणा भरायला जाणार, डायरेक्ट किराणाच घेऊन येणार, मग आपण कंटिन्यू करू. तर चला मग. जिसे डरते थे वही बात हो गई.
मी काय काम केलं ते सांगतो ना.
कोणतं काम केलं नको सांगू मला, राहू दे.
ऐक ना, ते डब्बा आहे ना, काय तिकडून मी
आम्ही चाललो होतो, मी म्हणले होते पाऊस येईल, आला, जायच्या अगोदरच आला.
जोरात आहे.
लय पाऊस उठला होता सकाळपासून. ए कमी झाला वाटतं. चला आता पटकन याला शाळेत सोडते आणि मग जाते.
नाही ग. भरायला जाऊन आलोय.
बूम. केसांचे बघा कसले हाल केलेत, किती छोटे केलेत केस, किती लांब होते माझे केस. हातापायी दुखणं केलं. हे असलं चुटा बांधला की असलं दिसतंय एवढूशे. किती भारी होते केस माझे. ए पाऊस थांबला, चल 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 चल. तर फ्रेंड्स, मयंकला सोडलं शाळेत आणि डायरेक्ट आली किराणा दुकानात. तर होलसेलमधून इथूनच किराणा घेत असते मी. इथं किराणा भरणं चालू होतं, म्हणलं तोपर्यंत आपला व्हिडिओ शूट करावा. तर एकदाच मग काय असेल ते किराणा घेऊन टाकला, परत मग थोडा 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 नको वाटतं. तर किराणा वगैरे भरला आणि त्यांनाच म्हणलं चला घरी घेऊन. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर फायनली किराणा भरून आणला, ठेवला आहे तिकडं. आता ते नंतर काढीन, हे महत्त्वाचं आहे आधी.
तर मयंकला सोडलं होतं 12 वाजता, 1:30 वाजलंय, एवढा उशीर झाला किराणा भरोस्तोच. तर चला महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया आता. बोलायचं नव्हतं पण बोलावं लागतं. कसं आहे, पुढच्यानी माणुसकी दाखवली की आपणही माणुसकी दाखवायची नाही का? कसं आहे ताई माहिती आहे का संजीवनी ताई, तर विषय असा आहे की मी सगळेच माझ्यापेक्षा जे मोठे आहेत ना सगळ्यांचा मान सन्मान करते, चांगलंच बोलते मी सगळ्यांना. पण विषय कुठे येतो, ज्यावेळेस पुढचा क्रॉस जातो, पुढचा नडतो, पुढचा वाईट बोलतो, आपण चुकीचं नसून सुद्धा जेव्हा पुढचा वाईट बोलतो ना, मग तेव्हा नाही ऐकून घेत, तेव्हा कोणाचंच नाही ऐकून घेत. माझा स्वभावच हा आहे सुरुवातीपासूनच. मग तो पुढचा किती वयस्कर असू द्या किंवा काही असू द्या. पण तुमची लाईव्ह बघितली संजीवनी ताई, तर लाईव्हमध्ये फार छान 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 बोलले तुम्ही. पण मला असं वाटतं हेच अगोदर बोलले असते, काहीतरी चांगलं समजून सांगितलं असतं. मला कोणी चांगलं समजून सांगितलं ना नक्की ऐकते, पण क्रॉसमध्ये बोलले ना तर मग नाही ऐकत, असा विषय आहे. तर संजीवनी ताई छान बोलले बरं का एक माणुसकीच्या नात्याने. बाकी आपल्या केस भानगडी त्याच ठिकाणी राहणार आहेत, त्यात काही बदलच होणार नाही आहे. कारण झालेला त्रास माणूस कधीच विसरू शकत नाही, ते पण विनाकारण जर झाला असेल ते तर अजिबात विसरू शकत नाही. तुम्ही पण असते माझ्या ठिकाणी तर कदाचित तेच केले असते, पण आता तुमचे डोळे उघडले, तुम्हाला असं वाटतं की नाही आपण उगाच त्रास दिला, असं तुमच्या मनाला पण कुठंतरी वाटत असेल. तर कसं आहे ना, चांगले लोक लवकर समजत नाहीत आपल्याला, वाईट लवकर समजतात. म्हणजे मला काय म्हणायचं आहे तुम्हाला समजत असेल, तुमच्या इतकी म्हणजे हे नाही टॅलेंटेड किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये किंवा एवढी समज नाही, तुमच्यापेक्षा भरपूर लहान आहे मी. पण एवढंच सांगणार, माझ्या वयाचे मुलं असतील तुम्हाला, बरोबर ना? मला जास्त तुमच्याबद्दल काही माहीत नाही आणि मी तेव्हा पण बोलली होती की मी नाही ओळखत या व्यक्तीला, तरीही पण माझं काय म्हणणं आहे, ज्या व्यक्तीला आपण ओळखतच नाही, ज्याच्याबद्दल आपल्याला काहीच माहीत नाही, त्यांच्याबद्दल नाहीच बोलायला पाहिजे खरं तर. पूर्ण जन्मकुंडली काढायची आणि मग बोलायचं, मग त्यात मज्जा आहे. पण माझ्याबद्दल काय माहिती, तुमच्यापर्यंत कोणी चुकीची माहिती पोहोचवली असेल किंवा असंच मागच्या वेळेस पण त्या ज्या बाईसोबत तुमच्या आता भांडणं आहेत, कोणाचे नावं नाही घ्यायची, कोणाच्याच राड्यात लपड्यात भांडणात पडायचंच नाही मला. तर ज्या बाईशी आता तुमचे भांडणं आहे त्या बाईलाही माझ्यासोबत म्हणजे माझ्याबद्दल गैरसमज करून दिला होता लोकांनी. त्यावेळेस मला पण किती घाणघाण बोललं गेलं, लाईव्हला व्हिडिओ बनवू बनवू, आणि एवढा मानसिक त्रास दिला होता त्यावेळेस मला एवढं म्हणजे खूपच विचित्र वाटत होतं ते सगळं. पण आता आहे ना सवय झाली, असं वाटतं की आपण कुठंतरी पुढं जायला लागलो ना, ते यूट्यूबचे लोकं त्रास देतात हे डोक्यात फिट झालेलं आहे, त्यामुळे आता एवढं काही वाटत नाही. पण त्यावेळेस खूप खूप म्हणजे जेवढा तुम्ही त्रास नाही दिला ना त्याच्यापेक्षा डबल ती बाई बोलल्यावर त्रास झाला होता. फर्स्ट टाईम त्या बाईसोबत भांडणं लटकले होते त्यावेळेस, विनाकारण. मी त्या बाईला ओळखत बी नव्हती, कशातच काही नव्हतं माहिती त्या तरीसुद्धा. आणि आता तुमचं म्हणणं आहे की माझी रेकॉर्डिंग वगैरे पाठवली होती तर कशी बोलली ती, तर बरोबर आहे. आता काही लोकं स्वतःला समाजसेवक म्हणतात, आता समाजसेवक म्हणजे मग आपण कॉन्टॅक्ट करणारच ना त्यांना काही प्रॉब्लेम आल्यावर. समाजाची सेवा करता मग करा की चांगलं वाईट ते तुम्हाला दिसतच असेल. तर त्यात पण मला चुकीचं ठरवलं गेलं होतं, फक्त त्याच गोष्टीचं वाईट वाटतं. बाकी अजून एका गोष्टीमध्ये तुमचे डोळे बंद आहेत, ते वेळ आल्यावर उघडलंच, कारण मी खूप जवळून बघितलेलं आहे काही लोकांना, मला कोणाचे नावं नाही घ्यायचे.
पण एवढंच सांगणार की वेळ आल्यावर तेही तुम्हाला कळेल. पण खूप छान, फक्त मी म्हणजे मुद्दा एवढंच घेणार की जे तुम्ही लाईव्ह घेतली माझ्यावर की ही लाईव्ह करिश्मासाठी, तर हो हा व्हिडिओ तुमच्यासाठी. आणि त्याच्यामधून मी फक्त तुम्हाला धन्यवाद करू शकते की एवढ्या माणुसकीच्या नात्याने का होईना एवढं छान छान तुम्ही समजून सांगितलं. पण कसं आहे संजीवनी ताई माहिती आहे का, लोकं अशा मॅटरमध्ये मध्यस्थी करायला नाही पाहत, कोणाला इंटरेस्ट नसतो कोणाच्या लग्न भानगडीत किंवा. आणि राहिली गोष्ट तुम्ही जे बोलले करिअरचं, तर करिअर मला करायला काहीच नाही, पण भक्कम सपोर्ट पाहिजे असतो त्यासाठी. आणि करिअर म्हणल्यावर एकाच दमात सगळं काही होऊन जात नाही, त्याच्यासाठी आपले वर्षानुवर्ष आणि त्याच्यामध्ये एनर्जी आणि पैसा सगळं वेस्ट करावा लागतो, तेव्हा कुठं करिअर होतो. करिअर म्हणजे एवढं सोपं नाही, नाही तर असं प्रत्येक व्यक्ती करिअरच करत बसला असता नाही का. तर जॉबचा विचार केला तर आता काही लोकांचं म्हणणं आहे की मनामध्ये जर असेल तर माणूस काही करू शकतो. हो, हे मी मान्य करते, मनामध्ये असेल तर काही करू शकतो. पण विनाकारण जे आपले दुश्मन होऊन बसले त्यांच्यापासून बचावासाठी माझ्या मागे पुढे कोणीही नाही आहे, हे तुम्हालाही चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळे मी नाही एवढी रिक्स घेत, कारण माझ्या मागं माझ्या मुलाची जिम्मेदारी आणि त्याच्यासाठी मला जगायचं आहे. आता राहिली गोष्ट दुसरी की तुम्ही एवढं छान छान म्हणजे मोटिवेशन केलं एक प्रकारे मला की असं कर तसं कर, तर नक्की ऐकणार बरं का मी तुमचं. आणि हो, तुमच्या माहितीसाठी हे पण सांगते की लग्नाचा आता विचारच केला आहे ना मी, तर बघते भरपूर स्थळं आलेले आहेत, पण माझा विश्वास बसेना झाला आहे कोणावर, कारण माझ्यासोबत एवढा धोका झालेला आहे, एवढा विश्वासघात झालेला आहे आतापर्यंत, ते तुम्ही बघितलंच. त्याच्यामुळे लवकर कोणावर विश्वास बसेना झाला आहे, म्हणून मी लवकर निर्णय घेत नाही आहे. बस एवढाच विषय. जर वाटलं मला कुठंतरी योग्य तर हां, लग्नाच्या बाबतीत तर नाही असं कोणाला मध्यस्थी घेणार, पण लग्नाला बोलवणार, ताईला तर बोलवणारच, त्यांनी भरपूर काही केलेलं आहे माझ्यासाठी. तर असंच एखादा समजा आपल्याकडे मदत मागण्यासाठी आला एखादा व्यक्ती, तर त्याची मदत करायला पाहिजे अगोदर, म्हणजे तो व्यक्ती चुकीचा आहे का नाही हे पण बघून घ्यायला पाहिजे, हे पण सत्य आहे. पण मग ताईलाच कशी काय मी चांगली वाटली, पुढच्या व्यक्तीला जेव्हा फर्स्ट टाईम मी कोणाला मदत मागितली तुम्हाला पण चांगलं माहिती आहे, त्या व्यक्तीला मदत मागितल्यानंतर तिला कशी काय मी चुकीची वाटली, ते पण अचानक कशी काय चुकीची वाटली, हा मोठा प्रश्न आहे. त्याच्या अगोदर तर त्याच व्यक्तीने सांगितलं होतं लोकांना ओरडू ओरडू की करिश्मा लय चांगली पोरगी आहे, लय साधी भोळी आहे, कॅमेरासमोर आल्यावर ती बोलते तशी, पण ती मुळात तशी नाही आहे, प्रत्यक्षात मी तिला भेटली, मी बघितलं, लय साधी भोळी गरीब पोरगी आहे. असे शब्द काढणारे लोक नंतर मला वाईट बोलायला लागले, नको ते ते आरोप लावले आणि त्याच्यातला एकही आरोप सिद्ध नाही झाला. आता मला एक गोष्ट सांगा ताई, संजीवनी ताई तुम्हाला म्हणते बरं का, मी असं अजिबात म्हणत नाही की तुम्ही माझ्या बोलण्यातून मला चांगलं समजा, तुम्हाला जे समजायचे समजा, पण मला एक गोष्ट सांगा, आता मी चुकीची आहे, चल ठीक आहे मी मान्य करते, ती मानस कन्या तिचं काय झालं? भांडणं करायचेच नाहीत मला, पण मग मला प्रश्न पडतात ते कोणाला विचारू? ती मानस कन्या, तिने आता तिच्याबद्दल बोलायला गेलं तर भरपूर काही आहे. तर तुमचं असं म्हणणं होतं, एक व्हिडिओ बघितला होता मी की केस भानगडीमध्ये याच्यासाठी नाही पडायचं त्या व्यक्तीला, कारण लग्न करायचं आहे. किती लग्न करणार आता सांगा? माझं ठीक आहे, माझ्यासोबत एक चुकी झाली किंवा ह्या सगळ्या गोष्टी फसवणूक झाल्या, ज्या जगासमोर मी उघड आणल्या, मी कुठंतरी माझं चांगलं बघते, पण त्या व्यक्तीमागं सगळी फॅमिली आहे, आई आहे, बाप आहे, बहीण आहे, भाऊ आहे, सगळे आहे, सगळे टोटल फॅमिली आहे. आणि त्यात प्लस नवऱ्याचा काहीच विषय नव्हता, मला सगळं मॅटर माहिती आहे. तरीसुद्धा आता या व्यक्तीचं म्हणणं आहे की तिला कुठंतरी लग्न करायचं आहे म्हणून केस भानगडीत नाही पडायचं. पण आरोप तर खोटेच होते ना, खरे असते तर मी जरी त्या ठिकाणी मी असती ना तरी मी केलं असतं केस. लग्न हे सर्वस्व नाही आहे, ठीक आहे. ती जर कमवते, स्वतःच्या पायावर उभी आहे, तिला तर फार 22-25 हजार पेमेंट आहे असं पण मी ऐकलं. मग तिला त्या व्यक्तीला काय गरज आहे लग्न करायची? आता माझ्यासारखं तर नाही आहे की मी यूट्यूबच्या जीवावर बसलेली आहे किंवा माझ्याकडे जॉब नाही किंवा भेटलं बी तर मी नाही जाऊन करू शकत, असाही विषय नाही, किंवा मागं पुढं कोण नाही असाही विषय नाही आहे. त्या व्यक्तीला खरं तर लग्नाची गरजच नाही आहे, तरीसुद्धा चौथे आणि पाचवे लोक लग्न करतात. मग आम्ही काही चूक केली सांगा? मला हा प्रश्न पडतो ना. तुम्हाला समजत असेल मला काय बोलायचं. फक्त एवढंच आहे की विनाकारण कोणाला त्रास देऊ नका. म्हणजे तुम्हाला नाही म्हणत बरं का, आहेत काही लोक, समजून घ्या तुम्ही. तर विनाकारण कोणाला त्रास दिला नाही पाहिजे. कोणती गोष्ट आपल्याला माहिती नसेल तर त्या गोष्टीवर चर्चाच नाही केली पाहिजे. बाकी संजीवनी ताई, तुम्ही जे काही बोलले ते मला खूप आवडलं, पटलं. सुरुवातीची लाईव्ह बघितली तुमची, एकतर मला जेव्हा वेळ भेटते तेव्हा मी तुमचे व्हिडिओ बघत असते. बाकी मी कोणाचेही व्हिडिओ बघत नाही, जे आहे ते स्पष्ट सांगते. अजिबात इंटरेस्ट नाही मला कोणाच्याही व्हिडिओमध्ये. आता तुम्ही एका बाईवर एवढे दिवस झाले बोलताय, पण एवढी नफरत झाली त्या व्यक्तीवर की तोंडसुद्धा पाहायची इच्छा होत नाही, म्हणून मी व्हिडिओज बघत नाही. हा, मन करते कधी कधी की चला तुम्ही एवढं काही बोलताय तर बघून तरी याव काय विषय, पण इच्छाच होत नाही, इच्छा होत नाही. एकदा मनातून डोक्यातून माणूस उतरला ना, परत त्याचं तोंड बी पाहू वाटत नाही. असं तत्व आहे आपलं. बघा काय पटतंय का तुम्हाला. बाकी तुम्ही जे बोलले ना ते मला फार आवडलं, छान बोलले तुम्ही. बाकी या केस भानगडी होत राहतील, पण एवढंच म्हणणं आहे की एखाद्याबद्दल माहिती नसलं ना तर बोलू नका, कारण खूप खूप त्रास होतो. खूप खरं सांगू का, मनाला एवढं टोचतं ना, त्या सगळ्या गोष्टी एवढ्या टोचतात मनाला की आपण असं नसून सुद्धा लोक कसे काय आपल्याला असं बोलतात, असा विषय असतो. आता काही काही वेळेस कसं असतं, आपली जर दुश्मनी काढायची असली एखाद्या, आता बांग्याचाच विषय घ्या, तुमचं त्याचा कॉन्टॅक्ट आहे मला माहीत नाही, तर त्या व्यक्तीला फक्त दुश्मनीच काढायची होती तर काय करायचं? आणि प्रत्येक माणसाचं हेच आहे बरं का ठरलेलं की माणूस जर बाईपासून हारायला लागला तर तो डायरेक्ट तिच्या चारित्र्यावर बोटं उचलतो, आणि तिच्या चारित्र्यावर बोटं उचलली की बाई खचली, आणि हाच टार्गेट होता. पण ते तुम्हाला समजलं नाही, त्याच्यामुळे तुम्ही पण बोलले. पण मग बाई बाईला समजू शकत नाही, हे खूप कुठंतरी असं नाही का वाईट वाटतं. बाकी जे काही तुम्ही बोलले ते एकदम बेस्ट होतं, आवडलं. Thank you so much motivation केल्याबद्दल. बनवा तुम्ही खुशाल माझ्यावर व्हिडिओ बनवा. आणि हां, अजून एक गोष्ट, जे लोक खरंच वाईट वागतात ना त्यांच्याबद्दल बोलवा. आजपर्यंत मी बाजूला उभी होती की ठीक आहे बाबा चल आज नाही उद्या होईल, चांगलं होईल, सपोर्टला उभी होती, सगळं काही मी प्रयत्न केले, पण ते सक्सेसच नाही झाले म्हणून मी विषय सोडून दिला. पण त्या व्यक्तीला धडा शिकवा, स्पेशली बोचऱ्याला, त्याला धडा शिकवा असं वाटतंय मला. काहीतरी त्याच्याबद्दल मी काय लागेल ते माहिती पुरवते, पण त्याच्याबद्दल असं जनजागृती करताय ना तुम्ही, तुमचं तुम्ही बोलताय ना माझं चॅनल कशाचं रोस्टिंगचं आहे का कशाचं चॅनल आहे तुमचं मलाही माहीत नाही, तर तुम्ही दाखवा त्याचं ओरिजिनल रूप जगाला दाखवा. मी तर हारली, मी थकली सारखं दाखवू दाखवू, होईल तेवढे प्रयत्न केले. पण बाकी आता तुम्हाला जे योग्य वाटते ते मी स्वतः परमिशन देते तुम्हाला, बनवा बिंदास. बाकी thank you so much. चला, आत्ताच पाऊस उघडला होता, परत पाऊस चालू झाला, कपडे काढून घेते. तर चला मग, thank you so much. या व्हिडिओमध्ये एवढंच. काय माहिती व्हिडिओ किती मिनिटाचा झाला, मी काही ते मिनिट वगैरे बघून नाही बनवत, ऑलरेडी व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्यामुळे या व्हिडिओमध्ये एवढंच. माझं काही चुकीचं वाटलं असेल, वाईट वाटलं असेल तर सॉरी पण बोलते, कारण जिथं मी चुकत नाही तिथं मी चुकत नाही, जिथं मी चुकते ना माफी मागायला मागं पुढं पाहत नाही, हा तत्वच आहे आपला सुरुवातीपासूनच. फक्त एवढंच आहे की इथून पुढं असं काही करू नका, कारण नाही सहन होत आणि एकट्या बाईच्या मागं तर कोणीच लागू नये. हा, ज्या बाया खरंच चुका करतात ना त्यांना म्हणा ना, पण ते लगेच दिसतं, ओळखायला येतं की काय खरं काय खोटं असं. पण माझं जे आहे ना ते सगळ्यांसमोर सत्य मांडलं आणि सत्याला यायला ना थोडा उशीर लागतो, हळूहळू येतो, पण तो सगळ्यांपुढे येतो बरोबर. आणि काय ते म्हणतात नाही का, खोटं गावभर फिरून येतो तेव्हा सत्य चप्पलच घालत असतो, असं काहीतरी विषय येतो माझ्या बाबतीमधला. तर खोटा पसरला जिकडं तिकडं, पण खरं हे उशिरा आलं पण आलं. पण एका गोष्टीचा गर्व वाटतं आज की चला शेवटी काही का असो ना, जे माझ्यावर आरोप लावले होते ते सगळे खोटे निघाले. आणि ज्या पद्धतीने मला बोलल्या गेलं होतं की ही चुकीची आहे, अशी आहे, तशी आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी खोटं निघाल्या. माझ्यावर लावलेले सगळे आरोप खोटं निघाले आणि मी योग्य होती, योग्य आहे, योग्यच राहणार. बाकी माझ्या पर्सनल लाईफचे डिसिजन घ्यायचे सर्वस्वी अधिकार मला आहेत. मला नवरा सोडायचा की दुसरा नवरा करायचा की कोणी बॉयफ्रेंड ठेवायचं का काय करायचं, तो सर्वस्वी माझा प्रश्न आहे. हे विचित्र वाटतं ऐकायला, पण खरंच कोणाच्या पर्सनल लाईफमध्ये कोणीही दखल अंदाजी करू नये, बरोबर ना? तर तुम्हाला काही वाईट वाटलं असेल तर सॉरी बरं का संजीवनी ताई, आवडली तुमची लाईव्ह त्याच्यामुळे मला हे उत्तर द्यावं वाटलं. तर चला मग, काही राग आला असेल तर परत सॉरी. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.